नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी निलेश गायकवाड, जयपान क्रॉप सायन्स या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. नमस्कार, आपला परिचय?
नमस्कार. शंकर विनायक जाधव, राहणार करंजी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड. मोबाईल नंबर 7264922436.
आपण हे गोल्डी नावाचं जे औषध होतं हे किती दिवसापूर्वी फवारणी घेतली होती तुम्ही?
एक 8 ते 10 दिवस झाले. एक पहिली फवारणी केली समजा.
पहिली फवारणी केलेली आहे तुम्ही. फवारणीच्या नंतर तुम्हाला काय वाटलं, याच्यामध्ये काय बदलाव वाटलाय?
एक फुटव्याची संख्या वाढली की बाबा मला जे हरभरा जे पाहिजे सुद्धा त्या प्रमाणा म्हणजे तसा भरमसाठ बसला हरभरा. माझ्या हरभऱ्याकडे जर पाहिलं तर असं मोडावं असं वाटू लागलं मला हरभरा, क्योंकि हरभराची म्हणजे मर हे सर्व थांबली त्या औषधाने समजा.
मर वगैरे पूर्ण थांबलेली आहे तुम्ही. तुम्ही जेव्हा स्प्रे घ्यायच्या अगोदर तुमचं जे कंडिशन होती समजा किंवा तुम्हाला मोडाव वाटत होतं किंवा तुमचं जे ब्रांचिंग वगैरे एवढे प्रमाणामध्ये नव्हती, आता तुम्हाला 10 ते 12 दिवसामध्ये तुम्हाला फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला निघालेली आहे.
भले
तुम्ही याच्यामध्ये मला असं समजलं की तुम्ही याच्यामध्ये डवरणी वगैरे काहीतरी करणार होते.
नाही नाही, शक्यच होईना गेलं असं, म्हणजे की एकात एक सगळा हरभरा गुंतून बसला, म्हणजे माणसाला नुसतं चालता येणं गेलं तर आपल्याला कोळपीनं असं काही शक्य नाही.
हां हां, हे बघा तुम्ही फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये फुटवे निघालेले आहेत. आज तुमच्या चना पिकाला किती दिवस झालेले आहेत?
एक 45 दिवस झाले वाटते माझ्या मताने.
45 दिवसामध्ये तुमचा हे पूर्ण चना एकामध्ये एक मिक्स झालेला आहे.
मिक्स सगळा म्हणजे
हे पूर्ण ढेशाचं प्रमाण एवढं भयानक वाढलेलं आहे की एकात एक पूर्ण मिक्स झालेलं आहे.
मिक्स.
45 दिवस झालेले आहे तुमच्या प्लॉटला. आणि चांगल्या प्रकारचं ग्रीन कलर वगैरे कसा वाटतो तुम्हाला चण्यामध्ये?
कलर एकदम असा हिरवागार, म्हणजे असा म्हणजे पाहिजे तसा कलर असा हिरवागार नंबर एक आहे.
<clears throat> तर शेतकरी मित्रांनो, हे आपलं गोल्डी जे औषध आहे यामध्ये आपलं जे चना जे पीक आहे त्या पिकाची अंतर्गत वाढ थांबून साईड ब्रांचिंग जास्तीत जास्त प्रमाणामध्ये करते आणि त्यामुळे फुटवे आणि ढेशाची संख्या भरपूर प्रमाणामध्ये वाढते. का गोल्डीमध्ये हार्मोनचे प्रमाण अचूक असल्यामुळे हे यांची शासकीय वाढ मजबूत होते आणि आपलं फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये वाढते. फुल जास्तीत जास्त फुलधारणा होते, फुलगळ कमी होते, त्यामुळे उत्पन्न आपलं चांगल्यापैकी दुप्पट प्रमाणामध्ये आपलं वाढायला काहीच हरकत नाही. आपला हा प्लॉट बघूनच मी असं सांगू शकतो की बा हे बघा तुम्ही, किंवा 45 ते 50 दिवसाचा प्लॉट आहे, हे पूर्णतः बसलेला आहे. आता यांची पहिलीच फवारणी झालेली आहे. आता दुसरी तर फवारणीमध्ये तुम्हाला यांना चालता सुद्धा येणार नाही याच्यामध्ये, एवढं भयानक अवस्था झालेली आहे.
शेख जैनुद्दीन शेख शादुल्ला, राहणार करंजी, तालुका हिमायतनगर, जिल्हा नांदेड.
हां, हे आपण तुम्ही यांच्या शेजारचा प्लॉट आहे का?
हा हो सर.
तुमच्या या प्लॉटमध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
याचा प्लॉट आपल्याहून भारी प्लॉट दिसत आहे.
एकाच दिवसाची लागवड वगैरे?
फुटवा. हो, एकाच दिवसाची आहे.
पेरणी वगैरे एकाच दिवसाची आहे.
पेरणी. हो.
यांना काय फरक वाटतो तुम्हाला?
याची फुटव्याची वाढ आणि सगळं मिसळून गेलेलं आहे चणा. कोळपेनं फिरपेनं जमत नाही.
असं का?
हो.
चांगल्यापैकी तुम्हाला व्यवस्थित वाटत आहे?
हो, चांगल्यापैकी आहे.
तुमचा फुटव्यांची संख्या भरपूर प्रमाणामध्ये वाढलेली आहे.
व्यवस्थित. भरपूर प्रमाणात आहे.
तुम्ही शेतकऱ्याला संदेश व फवारणीबद्दल काही संदेश काय देऊ शकता तुम्ही?
माझ्या मते तर सर्वांनी हे वापरलं पाहिजे, काऊन की मला जे प्रसिद्ध मिळाला
ते इतरांनाही मिळू शकते.
इतरांनाही मिळू शकते समजा.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद.